हल्ली पतंग कमी आणि ड्रोन जास्त अशी स्थिती आपल्याला सगळ्याच सोहळ्यांमध्ये बघायला मिळते. पण आज Matoshree जवळ ड्रोन घिरट्या घालत असताना दिसले आणि संशयाचं धुकं निर्माण झालं. Matoshree बाहेर ड्रोन दिसल्यामुळे ठाकरेंवर ड्रोनद्वारे कोणी नजर तर ठेवत नाहीये ना अशी शंका निर्माण झाली. ABP Majha च्या बातमीनंतर अखेर प्रशासनाला जाग आली आणि या संदर्भात Mumbai Police आंनी खुलासा केलाय. पण पोलिसांच्या खुलाशानंतरही जे व्हायचं ते राजकारण रंगलंच.
हल्ली पंगत कमी आणि ड्रोन जास्त अशीच काहीशी स्थिती झाली आहे. कारण कोणताही सोहळा पहा, तिथं शे दोनशे ड्रोन कॅमेरे घोंगावत असतातच. राजकीय सभा असो की सोहळे, ड्रोन्स ठरलेलेच. त्यामुळे कधी काळी कुतूहलाचा विषय असलेल्या ड्रोन्सचं काही नवल उरलेलं नाहीये. पण तोच ड्रोन जर राज्याचं पॉवर हाऊस असलेल्या, सत्ता असो किंवा नसो, कायम राजकारणाचा केंद्रबिंदू असलेल्या ठाकरेंच्या Matoshree बंगल्यासमोर घोंगावला तर त्या ड्रोनवर अवघ्या महाराष्ट्राच्या नजरा येणारच. हे दृश्य आहेत Matoshree निवासस्थानाजवळ फिरणाऱ्या ड्रोनची. Matoshree च्या अवकाशात ड्रोन घिरट्या घालत होता आणि ते पाहून अनेकांच्या शंकांना वेगवेगळे धुमारे फुटले. ठाकरेंचे नेते Ambadas Danve यांनी हा व्हिडिओ ट्विट केला. ड्रोन धोरणात मुंबई रेड झोनमध्ये समाविष्ट आहे, मग सध्या Matoshree निवासस्थानाबाहेर असे ड्रोन सर्रास दिसायला लागले. High Security Zone मध्ये असलेल्या Matoshree च्या परिसरात असे ड्रोन दिसणं ही सुरक्षेच्या दृष्टीनं गंभीर बाब असल्याचं दानवेंनी म्हटलंय. आणि Matoshree जवळ ड्रोन पाठवून कुणी टेहळणी करतंय का असा सवाल त्यांनी उपस्थित केला. आता ठाकरेंच्या Matoshree जवळ ड्रोन घिरट्या घालतायत म्हटल्यावर चर्चा तर होणारच. तर हा ड्रोन नेमका कुणाचा आणि कोणत्या हेतूसाठी होता असा सवाल अनिल परबांनी विचारला. या ड्रोनद्वारे चित्रीकरण का करण्यात आलं? यामागे कोणतेही अतिरेकी पार्श्वभूमी कारण तर नाही ना? Matoshree सारख्या झेड प्लस सुरक्षा असलेल्या संवेदनशील क्षेत्रात न कळवता ड्रोनद्वारे शूटिंग करणं ही अत्यंत गंभीर बाब आहे, असा ट्विट Anil Parab यांनी केलाय आणि त्यांनी याच्या चौकशीचीही मागणी केली.
Matoshree आणि त्याच्या आतलेसला परिसर हा High Security Zone आहे. मग High Security Zone कोणासाठी केलेलं आहे? जे तिकडे राहत आहेत त्यांच्यासाठी. म्हणजे कोण राहतात? म्हणजे Matoshree मध्ये आदरणीय उद्धवजी असतील किंवा त्यांचं कुटुंब राहतो. मग त्यांना माहिती नाही देणं गरजेचं आहे की बाबा असं असं ड्रोन आम्ही या या वेळेमध्ये या या कामासाठी आम्ही करणार आहोत. मग याचा हेतू काय होता? M M R D एला पूर्ण आत्ताच ही ग-, गोष्ट करायची गरज का लागली? आणि मग M M R D आता कुठच्या स्कोपमधून हा ड्रोन करतायत? त्यांना आता कुठचा आता पुनर्बांधणी करायची आहे? नवीन अजून कुठचं संशोधन त्यांना करायची गरज तेही रविवारी लागलेली आहे? हा एक मूलभूत प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो.
तर Aaditya Thackeray यांनी या प्रकरणी काही गंभीर सवालही उपस्थित केले.
तुम्हाला कोणतं सर्वेक्षण घरांमध्ये डोकावण्याची परवानगी देतं? तातडीनं लगेच दूर जाण्याची परवानगी कशी मिळते? ड्रोन सर्वेक्षणाचं रहिवाशांना का कळवलं नाही? संपूर्ण BKC सर्वेक्षणाच्या नावाखाली MMRDA फक्त आमच्या घरावर नजर ठेवतंय का? MMRDA जमिनीवर उतरून त्यांच्या कामावर लक्ष केंद्रित करावं. पोलिसांनी परवानगी दिली असेल तर रहिवाशांना का कळवलं नाही? एकीकडे ठाकरेंची शिवसेना या Matoshree वरच्या ड्रोन घिरट्यांमुळे आक्रमक झालेली असताना सत्ताधारी नेत्यांनी मात्र त्यावरून ठाकरेंकडून सहानुभूती मिळवण्यासाठी याचं भांडवल केलं जात आहे असा आरोप केला.
कुठलीही माहिती शहानिशा न करता आपल्याला कशी सहानुभूती मिळेल याचा प्रयत्न करणारे हे उबाठाचे अर्ध्या हळकुंडात पिवळे होणारे नेते, त्यांना मी एवढंच सांगू इच्छिते की उद्योगपतीच्या घराखाली जिलेटिनच्या कांड्या ठेवणारं हे सरकार नाहीये, तर सर्वसामान्यांना सुरक्षा पुरवणारं हे सरकार आहे. अगदी विरोधक असले तरी देखील त्यांचा सुरक्षेची जिम्मेदारी ही शेवटी राज्य सरकारवरच आहे. म्हणूनच Matoshree ला देखील सुरक्षा पुरवलेली आहे. तेव्हा काळजी करू नये आणि उगीचच सहानुभूती मिळवण्याचे हे असे हास्यास्पद प्रयत्न करू नये.
त्याच्यामुळे मला वाटतं यांना उत्तरच नको प्रश्नाचं. त्यांना सहानुभूती, संशय, बघा आम्हाला कसे दबाव आणतायत, आमच्यावर पाळत ठेवतायत. मला वाटतं रणीचा डाव नका खेळू ना, मैदानात या, लढा, हरजीत तर होत असते. परंतु यांचा विश्वास त्या ठिकाणी सहानुभूती, नॅरेटिव्ह आणि त्या ठिकाणी भावनिक वातावरण करून आता आम्हाला काय हातात लागेल असा भ्रम आहे. परंतु लोकसभेचा भ्रम त्या ठिकाणी विधानसभेत लोकांनी त्या ठिकाणी मातीमोल केला. तसंच याही निवडणुकांमध्ये लोक सुज्ञ आहेत, यांची प्रवृत्ती माहीत आहे आणि तशाच पद्धतीचं मतदान होईल.
माध्यमांमध्ये बातमी आल्यानंतर लागलीच पोलीस प्रशासनानं यावर स्पष्टीकरण दिलं. BKC आणि Kherwadi परिसरात MMRDA कडून ड्रोन सर्वेक्षण सुरू आहे. पॉड टॅक्सी प्रकल्पासाठी MMRDA सर्वेक्षण सुरू आहे आणि पूर्व परवानगीनंच हे सर्वेक्षण सुरू असल्याचं पोलिसांनी आणि खुद्द MMRDA स्पष्ट केलं आहे. ड्रोन कोणत्या संस्थेचा होता, त्याला कोणी परवानगी दिली होती आणि ऑपरेटरचं बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन केलं होतं की नाही, या आणि अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं MMRDA दिली आहेत. कारण काहीही असो, Matoshree बंगल्याच्या प्रवेशद्वारावर काही सेकंदासाठी घिरट्या घालणाऱ्या ड्रोनमुळे अनेकांचा वीकेंड मात्र हवेत गेला असेल हे मात्र नक्की. आता या ड्रोन मागचं सत्य जमिनीवर लँड होणार की ड्रोन सारखंच हवेत गायब होणार याचीच उत्सुकता आहे. Sachin Gad bureau report, ABP Majha, Mumbai.
राजकीय शोलेमधली पुढची बातमी. तब्बल सात वर्ष ज्या दिवसाची प्रतीक्षा.